नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड या ठिकाणी आवक आलेली 3500 क्विंटल आवक जात आहे लाल कांदा, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, अवकालेली 736 क्विंटल, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल. कोपरगाव या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2200 रुपये क्विंटल. बघा पुढील बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड सायखेडा या ठिकाणी आवक आलेली 740 क्विंटल, जास्तीत दर 2300 रुपये क्विंटल. भुसावळ या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2500 रुपये क्विंटल. यावल या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2070 रुपये क्विंटल. देवळा या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2400 रुपये क्विंटल. उमराणे या ठिकाणी जाते लाल कांदा, जास्तीत दर 2245 रुपये क्विंटल. सांगली फळे भाजीपाला या ठिकाणी जाते लोकल कांदा, जास्तीत दर 2700 रुपये क्विंटल.